नवरात्रीमध्ये एक दिवस असा येतो जिथे देवी दुर्गा स्वतः लहान कन्यांच्या रूपात आपल्या घरी येते. पण नक्की नवरात्रीमध्ये कन्यापूजन कसे करावे हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. काही दिवसात नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे. हा सण देवीच्या नऊ रूपांची पूजा करून साजरा केला जातो. भक्त देवी दुर्गेची विधिवत पूजा करतात आणि नवव्या दिवशी म्हणजेच नवमीला एक खास विधी केली जाते, ते म्हणजे कन्यापूजन. या दिवशी लहान मुलींचे पूजन केले जाते. या मुलींना देवीचं रूप मानलं जातं. त्यांना घरी आमंत्रित केली जाते, पूजा अर्चा केली जाते आणि मग प्रेमाने जेवू घातलं जातं. नवरात्रीमध्ये नवमीच्या दिवशी कन्यापूजन केले जाते. काही ठिकाणी अष्टमीलाही पूजन केले जाते. या पूजेसाठी दोन ते दहा वर्ष वयोगटातील मुलींना बोलावले जाते. त्यांना देवी मानून तिची पूजा केली जाते. सकाळी लवकर उठून घराची साफसफाई करा. मग ता आंघोळ करून पवित्रतेने देवीसाठी प्रसाद तयार करा. प्रसाद बनवताना स्वच्छतेची विशेष काळजी घ्या. या दिवशी तयार केला जाणारा प्रसाद म्हणजे पुरी, भाजी, काळे हरभरे आणि मिठाई हेच अन्न कन्यांना दिले जाते. सर्व अन्न प्रथम देवीला अर्पण करा आणि मग कन्यांना वाढा. सर्वप्रथम मुली घरी आल्यावर त्यांचे पाय हाताने स्वच्छ धुवा. मग त्यांना पाटावर किंवा चटईवर बसवा. कुंकू लावून त्यांचं पूजन करा. त्यांच्या हातावर रक्षासूत्र बांधा आणि त्यांच्याकडून आशीर्वाद घ्या. क्षमतेनुसार त्यांना चुनरी किंवा छोटी भेटवस्तूही देता येते. कन्यापूजनसाठी तुम्ही कोणत्या भेटवस्तू देऊ शकता हे वर दिलेल्या व्हिडिओवरती क्लिक करून तुम्ही पाहू शकता. हळदी कुंकू झाल्यानंतर मुलींना प्रेमाने खाऊ घाला. जेवण झाल्यावर त्यांचे हातपाय धुवा आणि त्यांच्या पाया पडून आशीर्वाद घ्या. शेवटी त्यांना भेटवस्तू द्या आणि मनापासून आभार मानून घरी पाठवा. नवरात्रीमध्ये कन्यापूजन ही केवळ परंपरा नाही, तर आपल्या संस्कृतीतील देवीच्या रूपाची पूजा आहे. हे पूजन संपूर्ण भक्तिभावाने करा आणि या दिवशी त्या कन्यांमध्ये देवीचं साक्षात रूप पहा. आता तुम्हालाही नवरात्रीमध्ये कन्यापूजन कसे करावे हे कळले असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या आणि अशाच माहितीपूर्णसाठी Marathi Chaitanya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.